आणि आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून आज शेतकऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. फार्मर आयडी आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली.
आता शेतकऱ्यांची लॉटरी लागली आहे, कारण शेतकऱ्यांना आजपासून एकत्रित चार योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला दिवाळीच्या आधी पंच्याहत्तर हजाराचा लाभ मिळणार आहे. आता जो शेतकरी नमो किसान योजना, पी एम किसान योजना, पिक विमा योजना आणि नुकसान भरपाई या योजनेचे लाभार्थी असतील, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार योजनेचे पैसे दिवाळीनिमित्त सोडण्यात आले आहे. कारण काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीनुसार राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे दिवाळी अगोदरच जमा होणार आहे, असे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले आहे. आता हे पैसे कोणाला व कुठल्या राज्यामध्ये वितरण केले आहे? तर हे पैसे नमो किसान योजना, पी एम किसान योजना, पिक विमा योजना आणि नुकसान भरपाई योजना या शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. तर आता हे पैसे कुठल्या शेतकऱ्याला किती पैसे मिळणार आहेत? तर शेतकरी बांधवांनो, हे पैसे पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आता आपला पुढचा प्रश्न आहे की हे पैसे पंच्याहत्तर हजार एका योजनेचे आहे की चार योजनेचे आहे? तर शेतकरी बांधवांनो, हे पंच्याहत्तर हजार हे चार योजनेचे पैसे आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही एका योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला एका योजनेचे पैसे मिळणार आणि जर तुम्ही चार योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्हाला चार योजनेचा पैसे मिळणार आहेत. त्यामुळे राज्यातील बावन्न लाख शेतकऱ्यांची दिवाळी आता शंभर टक्के गोड होणार आहे. आणि यासोबतच जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला आनंदाचा शिरासुद्धा वाटप करण्यात येणार आहे. पण शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक दुःखाची बातमी आहे, कारण हे पैसे सरसकट शेतकऱ्यांना मिळणार नाहीत, तर पात्र शेतकऱ्यांनाच मिळणार आहेत, असे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता ह्या योजनेचे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, तर चला हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला जिल्हा आहे परभणी जिल्हा, बीड जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सातारा, सांगली, गडचिरोली, चंद्रपूर आणि हिंगोली, भंडारा, जालना, जळगाव, नंदुरबार, नाशिक, ना नागपूर. तर या जिल्ह्यांमध्ये या चार योजनेचे पैसे मिळणार आहेत.